नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरांतील कांदा बाजार भाव बघणार आहोत. कोल्हापूर एक हजार ते छत्तीसशे रुपये, सरासरी एकवीसशे रुपये. अकोला दोन हजार ते तीन हजार, सरासरी अडीच हजार रुपये. चंद्रपूर गंजवड दोन हजार ते तीन हजार रुपये, सरासरी अडीच हजार रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट एक हजार ते तीन हजार, सरासरी दोन हजार रुपये. खेड चाकण पंधराशे ते तीन हजार, सरासरी अडीच हजार रुपये. शिरूर एक हजार ते तीन हजार, सरासरी एकवीसशे रुपये. असे होते प्रति क्विंटलमधील बाजारभाव.